गेल्या काही वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणाने अनेक स्थित्यंतरे पाहिली. यातलाच एक महत्त्वाचा पण कमी चर्चेला गेलेला बदल होता तो म्हणजे ठाकरे कुटुंबाच्या राजकारणाकडे बघण्याचा बदललेला दृष्टिकोन. 80% समाजकारण आणि 20% राजकारण असं बाळासाहेबांच्या शिवसेनेचं सूत्र होतं. शिवसेनेच्या राजकारणाची संपूर्ण सूत्र बाळासाहेब पाहत होते. शिवसेना प्रमुखांनी स्वतः कधी निवडणूक लढवली नाही, परंतु पक्षाचा कंट्रोल त्यांच्याकडे होता. म्हणजे एकंदरीतच ते किंग मेकरच्या भूमिकेत होते. मात्र आता आदेश देण्याच्या भूमिकेत असलेली ठाकरे फॅमिली प्रत्यक्ष निवडणुकीच्या राजकारणात उतरून राजकारणात पदही घेत आहेत. आदित्य ठाकरे वरळी विधानसभेतनं लढून आमदार झाले, मग मंत्री झाले. उद्धव ठाकरे विधान परिषदेवरती जाऊन मुख्यमंत्री झाले. आणि यात आणखी एक म्हणजे राज ठाकरेंच्या घरातूनही एका नावाची भर पडली आहे. राज ठाकरेंचे चिरंजीव अमित ठाकरे हे प्रत्यक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेत्यांची राजगडवरती बैठक झाली. या बैठकीत मनसे नेते राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरेंनी स्वतः निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती, पण ते नेमकं कोणत्या विधानसभा मतदारसंघातून निवडून येणार याबाबत चर्चा झाली. आणि ह्याच चर्चेत एक मतदारसंघ पुढे आला, तो म्हणजे bhandup vidhansabha मतदारसंघ. त्यामुळे अमित ठाकरे यांच्यासाठी भांडुप खरंच सेफ सीट असू शकते का? भांडुपमधनं निवडून येण्याचे चान्सेस नेमके कशामुळे वाढतात याची चर्चा करूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय lagavbatti. अमित ठाकरे हे भांडुप मतदारसंघातनं लढू शकतात अशा बातम्या माध्यमात येत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईतील माहीम, भांडुप, दिंडोशी, कलिना, चांदिवली आणि मागाठाणे यापैकी एका मतदारसंघामधनं अमित ठाकरेंनी निवडणूक लढवावी अशी मनसैनिकांची मागणी आहे. या मतदारसंघामध्ये मनसेची चांगली ताकद आहे. पक्ष स्थापन झाल्यानंतर यातील 3 मतदारसंघांमध्ये मनसेचे आमदार निवडून आले होते. या मतदारसंघामध्ये मनसेला अजूनही पोषक वातावरण आहे असं पण बोललं जात आहे की यातही भांडुपचा क्रमांक वरचा असल्याचं कळतं. त्यातच अमित ठाकरे हेच भांडुपचे पुढचे आमदार असतील याची जोरदार बॅनरबाजी देखील करण्यात आलेली. अमित ठाकरेच भांडुपचे आमदार व्हावेत अशी भांडुपकरांची मागणी याचा मजकूर बॅनरवरती आहे. भांडुपचा विचार करायचा झाल्यास मुंबई उपनगरातील एक महत्त्वाचं उपनगर म्हणून भांडुपकडे पाहण्यात येतं. ईशान्य मुंबईत येणारा हा मतदारसंघ मुलुंड आणि विक्रोळीच्या मध्यात आहे. सुरुवातीपासूनच मराठी, विशेषतः कोकणी माणसांची सर्वात जास्त वस्ती असलेलं उपनगर म्हणून भांडुपची ओळख आहे. त्यामुळेच मग राजकारणात नेहमी हा शिवसेनेचा बालेकिल्लाच राहिलेला आहे. शिवसेनेच्या शाखांचं एक घट्ट जाळं या मतदारसंघात आहे. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर झालेल्या पक्षफुटीनंतरही भांडुपमध्ये जास्त पडझड झालेली दिसून आली नाही. सध्याचे भांडुपचे आमदार रमेश कोरगावकर हे उद्धव ठाकरे गटातच आहेत. लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा याच मतदारसंघातनं येणारे संजय दीना पाटील हे खासदार म्हणून निवडून आले आहेत. अटीतटीच्या लढतीमध्ये भांडुपमधून संजय दीना पाटलांना 4000चं लीड मिळालं होतं.
जे त्यांच्या विजयात निर्णायक ठरलं. मात्र याच मतदारसंघात एकेकाळी मनसेची ही चांगली ताकद होती. 2009 मध्ये मनसेचे शिशिर शिंदे हे bhandup vidhansabha मतदारसंघातनं आमदार म्हणून निवडून आले होते. या काळात मनसेचे बरेच असे नगरसेवक देखील या मतदारसंघातनं निवडून आले होते. पण पुन्हा 2014 आणि 2019 मध्ये शिवसेनेने कमबॅक केलं. पण याही परिस्थितीत मनसेसाठी काही आशेचे किरण देखील आहेत. 2019च्या विधानसभेत मनसेचा सगळीकडे दारुण पराभव होत होता. मात्र भांडूपमध्ये मनसेचा उमेदवार दुसऱ्या क्रमांकावरती राहिला होता. मनसेचे संदीप जवळगावकर यांनी 40,000पेक्षा जास्त मतं घेतली होती. 14च्या निवडणुकीतही मनसेच्या उमेदवाराला 36,000 मतं मिळाली होती. त्यामुळे मनसे अजूनही या मतदारसंघात बेस टिकून आहे असं म्हणण्यास वाव आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ठाकरे गटाचे जे सिटिंग आमदार आहेत, जे फर्स्ट टर्मच आमदार आहेत, म्हणजे गेल्या 3 विधानसभा निवडणुकांमध्ये शिवसेनेने या मतदारसंघात प्रत्येक वेळी उमेदवार बदललाय. त्यामुळे जमिनीवरती ताकद असताना देखील एक मोठं नाव या मतदारसंघातनं शिवसेनेसाठी पुढे येऊ शकलेलं नाही. समोर हाय प्रोफाईल उमेदवार नसणं हे देखील अमित ठाकरेंच्या पथ्यावरतीच पडणारी बाब आहे. त्यातच या मतदारसंघात ठाकरे गटाचे Sanjay Raut यांचंही वजन आहे. Sanjay Raut जरी भांडुप ईस्टमध्ये राहत असले तरी भांडुप वेस्टच्या राजकारणात नेहमीच त्यांनी त्यांचा शब्द टाकलेला आहे. 2009 मध्ये कोणतीही ओळख नसताना संजय राऊतांनी त्यांच्या भावाला या मतदारसंघातनं तिकीट मिळवून दिलं होतं. त्यातच राज ठाकरे आणि Sanjay Raut यांचे पूर्वापार चालत आलेले मैत्रीचे संबंध पाहता Sanjay Raut राज ठाकरेंच्या मुलाला थेट नसली तरी अप्रत्यक्ष मदत करण्याची शक्यता टाळता येत नाही. यातच तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मतदारसंघात शिवसेनेच्या खालोखाल भाजपचीही ताकद आहे. गेल्या काही वर्षात भाजपने आक्रमकपणे भांडूपमध्ये पायमुळं रोवण्याचा प्रयत्न केलेला आहे. 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार शिवसेनेच्या उमेदवाराकडनं केवळ 5,000 मतांनी पडले होते. 2024च्या लोकसभा निवडणुकीतही भांडूपमधनं भाजप उमेदवाराने 70,000पेक्षा जास्त मतं घेतली होती. अशावेळी मुलासाठी शब्द टाकण्याचा ऑप्शन राज ठाकरेंकडे उरतो. भाजपने पाठिंबा दिला तर अमित ठाकरेंचा मार्ग निश्चितच सोपा होईल. त्यात Sanjay Raut फॅक्टर देखील राज ठाकरे वापरू शकतात. बाकी राज ठाकरेंच्या सभांना भांडूपमध्ये नेहमीच तुडुंब प्रतिसाद मिळालेला आहे. अशावेळी मुलासाठी जेव्हा राज ठाकरे मैदानात उतरतील तेव्हा एक इमोशन फॅक्टर मराठी मतदारांचा मोठ्या प्रमाणात मन परिवर्तन आणि मतपरिवर्तन करू शकतो. त्यातल्या त्यात अमित ठाकरे यांच्यासाठी bhandup vidhansabha मतदारसंघ एक चांगली संधी ठरू शकतो. तर मग येत्या काही दिवसात अमित ठाकरे खरंच भांडूपमधून प्रचार सुरू करतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे घराण्यातील आणखी एक ठाकरे निवडणुकीच्या राजकारणात उतरतील का आणि उतरले तर यशस्वी होतील का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.